नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान प्रकरण 2 कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण मुक्तपतन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे बघा, एखादी वस्तू उंचीवर नेऊन सोडल्यास त्या वस्तूवर असलेल्या गुरुत्वाकर्षण बलामुळे ती पृथ्वीकडे खेचली जाते. उंचीवरून सोडलेली वस्तू फक्त गुरुत्वाकर्षण बलाने खाली येण्याच्या क्रियेस मुक्तपतन असे म्हणतात. आता एम वस्तुमानाचा पदार्थ गुरुत्वाकर्षणाच्या बलामुळे एच एवढ्या उंचीवरून खाली येत असताना त्याची वेगवेगळ्या उंचीवरील गतिज आणि स्थितिज ऊर्जा पाहू. आता इथे जी आकृती त्यांनी आपल्याला दिलेली आहे, तर या आकृतीमध्ये बघा की समजा ए हा बिंदू काय आहे, जमिनीपासून, म्हणजे ही जमीन आहे इथे, आणि ह्या जमिनीपासून तो काय आहे, एच या एवढ्या उंचीवरती आहे. आणि एम वस्तुमान असलेली ए बिंदूपासूनची बी बिंदूपर्यंत जी वस्तू आली असता तिचं एक्स एवढं अंतर होणार आहे. म्हणजे हे एपासून बीपर्यंत येईल तर ते हे अंतर किती होणार आहे, एक्स होणार आहे. आणि सी बिंदू कुठे आहे, जमिनीवर आहे, इथे आपण आता बघितलं. तर वस्तूची ए, बी व सी बिंदूपाशी असणारी ऊर्जा पाहू. म्हणजे आता ह्या तिन्ही बिंदूपाशी किती ऊर्जा असेल त्यात आपल्याला बघायचं आहे. मग आता ते कसं बघणार आपण बघा. वस्तू ए या बिंदूपाशी स्थिर असताना तिचा आरंभिक वेग किती असणार आहे, यू 0 असणार आहे. म्हणून मग आता के ई बरोबर जे आपलं सूत्र आहे 1/2 वस्तुमान गुणिले वेगाचा वर्ग, म्हणजे 1/2 एम यू वर्ग, म्हणून के ई बरोबर 0 आणि पी बरोबर एम जी एच. मग आता एकूण ऊर्जा किती झाली, के ई अधिक पी 0 अधिक एम जी एच, म्हणजे एकूण ऊर्जा टोटल एनर्जी बरोबर एम जी एच. विधान क्रमांक वस्तू बी या बिंदूपाशी असताना म्हणजे वस्तू एक्स अंतर पार करून बी पाशी येते तेव्हा वस्तूचा वेग व्ही बी हा मानू. म्हणून यू बरोबर 0, एस बरोबर एक्स आणि ए बरोबर जी, म्हणून व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2 ए एस. मग व्ही वर्ग बी बरोबर 0 अधिक 2 जी एक्स, म्हणून व्ही बी वर्ग बरोबर 2 जी एक्स, म्हणून कायनेटिक एनर्जी बरोबर 1/2 एम व्ही बी वर्ग बरोबर 1/2 एम कंसात 2 जी एक्स, म्हणून कायनेटिक एनर्जी किती आली इथे, एम जी एक्स. आता बी या ठिकाणी वस्तूची जमिनीपासूनची उंची एच एक्स, एच वजा एक्स, म्हणून पी बरोबर एम जी कंसात एच वजा एक्स, म्हणून म्हणजे हा जो एक्स आहे की नाही त्याच्या ठिकाणी आपण काय घेतलेला आहे, एच वजा एक्स घेतलेला आहे.
म्हणून PE बरोबर MGH वजा MGX. म्हणून एकूण ऊर्जा TE total energy बरोबर कायनेटिक एनर्जी अधिक पोटेन्शियल एनर्जी. म्हणून MGX अधिक MGH वजा MGX, म्हणून टोटल एनर्जी बरोबर MGH. हे आहे विधान क्रमांक 2. आता वस्तू सी या बिंदूपाशी असताना, म्हणजे जमिनीवरच असताना पोहोचल्यावर तिचा जो वेग आहे VC होतो. म्हणून यू बरोबर 0, एस बरोबर एच आणि ए बरोबर जी. म्हणून व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2 AS. म्हणून VC वर्ग बरोबर 0 अधिक 2 GH. KE बरोबर 1/2 MVC वर्ग बरोबर 1/2 M 2 GH. म्हणून कायनेटिक एनर्जी किती येते? MGH. म्हणून मग आता सी या बिंदूपाशी वस्तूची जमिनीपासूनची उंची एच बरोबर 0, म्हणून PE बरोबर MGH बरोबर 0. म्हणून TE बरोबर KE अधिक PE, म्हणून TE बरोबर MGH, म्हणजे विधान क्रमांक 3. समीकरण 1, 2 व 3 वरून ए, बी व सी बिंदूपाशी एकूण ऊर्जा स्थिर आहे. म्हणजेच कोणतीही वस्तू उंचीवर असताना तिच्यात स्थितिज ऊर्जा असते. वस्तू खाली पडताना तिच्यातील स्थितिज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर होते. जमिनीवर पडत असताना स्थिती सी म्हणजे जमीनच थोडक्यात पूर्ण स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेत होते. परंतु कोणत्याही स्थितीत एकूण ऊर्जा ही उंचावरील स्थितिज ऊर्जे इतकीच असते. म्हणून टी बरोबर PE अधिक KE. जसे बिंदू एवर TE बरोबर MGH अधिक 0 बरोबर MGH, बिंदू बीवर TE बरोबर MGX अधिक MG कंसात एच वजा एक्स म्हणजे MGH आणि बिंदू सीवर TE बरोबर 0 अधिक MGH बरोबर MGH.